सायबर भामट्यांनी आता सर्वसामान्यांकडून पैसे उकळण्याचा नवीन फंडा वापरण्यास सुरुवात केली आहे. पालकांना कॉल करून तुमच्या मुलावर गुन्हा नोंद झाला असल्याचे सांगत मी पोलीस स्टेशनमधून बोलत आहे असेही सांगून पैसे उकळण्याचा नवीन फंडा सायबर भामट्यांनी शोधला आहे. WARDHA सायबर पोलीस स्टेशन येथे अशा प्रकारच्या आतापर्यंत 10 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. मुलांना पालकांविषयी गुन्हा नोंद असल्याचे सांगितले जात आहे, तर पालकांना तुमचा मुलगा मोठ्या गुन्ह्यात अडकला असल्याचे सांगून पैसे उकळण्याचा फंडा सायबर भामट्यांनी शोधला आहे. अशा प्रकारच्या कॉलकडे नागरिकांनी दुर्लक्ष करावे, तसेच आपली माहिती व OTP वगैरे शेअर करू नये. पोलीस स्टेशनला याबाबत अवगत करावे. या नंबरवरून कॉल आला तर तो नंबर पोलिसांना द्यावा, असे आवाहन WARDHA सायबर पोलीस स्टेशनचे ठाणेदार कांचन पांडे यांनी केले आहे.
आजकाल एखाद्या मुलांना पालकाबाबत किंवा पालकांना मुलाबाबत फोन करून सांगण्यात येतं की तुमच्या मुलाच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला आम्ही कस्टडीमध्ये घेतलेला आहे, पोलीस ऑफिसर असल्याची बतावणी केली जाते आणि त्यातून धमकावून पैसे उकळण्याचे प्रकार सध्या सुरू आहे. WARDHA सायबर सेल व सायबर पोलीस स्टेशन येथे या प्रकारचे 10 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. याबाबतीत आम्ही सर्व नागरिकांना कळवू इच्छितो की असा कॉल आल्यास लगेच आपल्या कुठल्याही OTP वगैरे शेअर करू नये किंवा आपली वैयक्तिक माहिती न देता पहिल्यांदा हे सर्व व्हेरीफाय करायला पाहिजे, त्याच्यानंतरच पुढील कारवाई करायला पाहिजे. याबाबतीत नागरिकांनासुद्धा कळवण्यात येतं की ज्याही नंबरवरून कॉल येतो आहे आपल्याला त्याची लवकरात लवकर माहिती सायबर पोलीस स्टेशनला किंवा सायबर सेल येथे कळवली पाहिजे, जेणेकरून असे नंबर ब्लॉक करण्यात येतील.